का सतत चिडचिड करत असतेस? संताप करणं, सतत टेन्शन घेणं, जुन्या घाण विचारांचा गुंता स्वतःच करून घेणं, हा छंद जोपासायचा आहे का तुला? प्रत्येक गोष्टीची एक सीमा असते. बस झालं ना आता. एकाच गोष्टीवरून दिवसभर तळपायची आग मस्तकात नेऊन ठेवायची. कुठेतरी तुझ्या रागाचा अंत कर. आनंदी जीवन, सकारात्मकता, चांगलं बोलणं, पॉझिटिव्ह बोलणं, सतत चेहरा हसमुख ठेवणं, प्रत्येकाला समजून घेण्याचा प्रयत्न करणं. तुला पण वाटते ना की हा राग सोडून द्यायचा आहे मला, पण मी देऊ शकत नाही आहे, मला देता येत नाही आहे, मला नवीन एक आदर्श व्यक्तिमत्व घडवायचं आहे. आणि लगेच आता एक तुझ्या डोक्यात येणार, इतके दिवस झालं मी माझी इमेज रागीट, असमंजस, चिडचिडी, भांडखोर, ॲटिट्यूडवाली अशी करून घेतली आहे. आता चेंज करून काय होणार आहे? तू चेंज चालू तर कर, मग बघ कसे लोक हैराण होतील. आणि हे बघ, लोकांसाठी तर सेकंडरी झालं, पण तुझा स्वतःचाच ह्याच्यात एवढा फायदा होईल की तू स्वतःला ओळखू शकणार नाहीस, एवढी चेंज होशील. नमस्ते, मी पल्लवी. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी thank you म्हणते, कारण तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं आणि नसेल तर नक्की आधी सबस्क्राईब कर. आत्ता मी जी ट्रिक सांगणार आहे ती जर तू प्रॉपर फॉलो केली प्रामाणिकपणे, तर काहीच दिवसात तुला तुझ्या आयुष्यातला खूप मोठा बदल दिसणार आहे. आणि जेव्हा तुला हा बदल दिसेल तेव्हा तू परत ह्या व्हिडिओवर येशील आणि कमेंटमध्ये तुझा एक्सपिरियन्स शेअर करशील. सर्वात आधी तुला काम करत असताना किंवा तू आत्ता झोपेतून उठलेली असशील किंवा काहीही करत असशील, त्यावेळेस तुला फक्त मनात करायचं, तुला कुठेच मेडिटेशन पोजमध्ये बसायचं नाही आहे, शांत ठिकाणी जायचं नाही आहे, मनातल्या मनात गुंग व्हायचं आहे. आणि 3 गोष्टींचा आपल्याला विचार करायचा आहे. सर्वात आधी तू ज्या पण देवाला मानत असशील, ज्या पण शक्तीला मानत असशील, त्यांना thank you देवा, मला तू खूप सुंदर आयुष्य दिलंस. Thank you देवा, मला तू खूप सुंदर आयुष्य दिलंस. Thank you देवा, मला तू खूप सुंदर आयुष्य दिलं. हे 3 वेळा म्हणायचे. त्यानंतर दुसऱ्यांदा म्हणायचे, thank you देवा, तू मला सोन्यासारखी माणसं दिलीस. Thank you देवा, तू मला सोन्यासारखी माणसं दिलीस. Thank you देवा, तू मला सोन्यासारखी माणसं दिलीस. आणि तिसरी, ज्या व्यक्तीचा तुला राग येतो त्या व्यक्तीला इमॅजिन करून तुला म्हणायचे की मी तुला माफ केलंय आणि माझ्या चुका झाल्याबद्दल मी तुझ्याशीही माफी मागते. मी तुला माफ केलंय आणि मी माफी पण मागते. मी तुला माफ केलंय आणि मी तुला माफी पण मागते. हे 3 वेळा फक्त इमॅजिनेशनमध्ये म्हणायचे, रियालिटीमध्ये म्हणायची गरज नाही. हे झालं की तुला पहिल्याच दिवशी पहिल्यांदा जेव्हा ट्रिक वापरशील त्याच्यानंतरच तुला एकदम हलकं फुलकं वाटायला लागेल, तुला प्रसन्न वाटेल, तुला एकदम आनंद वाटू लागेल आणि तुझ्या आयुष्यात सकारात्मकता यायला सुरुवात होईल.
त्याचबरोबर तुला त्याच्यानंतर ही ट्रिक वापरल्यानंतर तुला कोणी रागात आणण्याचा प्रयत्न करेल किंवा असं काही बोलेल की त्याला तुझा म्हणजे त्यावेळेस तुला त्या व्यक्तीचा राग येऊ शकतो, तर तेव्हा तुला असं रिस्पॉन्स द्यायचा आहे त्यांना, एकदम शांत एक्सप्रेशन चेहऱ्यावरचे, शांत शब्द, बोलण्यात एकदम शांतता, एकदम हां ओके ह्या टाईपमध्ये एकदम शांतपणे तुला त्यांना रिस्पॉन्स करायचे. ते तुला रागात आणले, एकदम शांत प्रेमाने उत्तर द्यायचं, म्हणजे समोरचा सुद्धा गोंधळून जाईल, तो अरे हे काय उलटच झाले असं त्याला वाटू लागेल. ठीक आहे. आणि तू जेव्हा प्रत्येकाला एकदम शांत भाषेत, शांत शब्दात, शांत एक्सप्रेशनने आणि मधुर शब्दांनी उत्तर दिलं तर तुझा राग ते कंट्रोल नाही करू शकत, ते तुझ्याच हातात त्या रागाचं कंट्रोल असेल. तर मी तुला आता एकदम क्लिअर भाषेत एकदम शांतपणे तुला सांगितलं काय करायचं, कसं करायचं इम्प्लिमेंटेशन, तर तू ते आत्तापासून करायला चालू कर. आणि मला 100% माहिती, तू जर हे सतत करत राहिली तर तुला कोणीच रागात आणू शकणार नाही. तुझी लाईफ तुला जशी हवी तशी तू चेंज करू शकतेस. आणि आता मी इथेच थांबते, तू हे इम्प्लिमेंट करायला चालू कर. मी काय करते, नवीन ट्रिकसाठी एक नवीन व्हिडिओ बनवते. आणि स्वतःची काळजी घे, राग नक्कीच कमी होईल तुझा. Okay, bye.